ही लावलाच बाबा, याही लावला. असू दे, असू दे.
काय का आला? अरे देवा. हाय मित्रांनो, नमस्कार, जय शिवराय, श्री स्वामी समर्थ. पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनल सर्वांचं मनापासून धन्यवाद. आणि गणपती बसल्यापासून ब्लॉग केलाच नाही मी. आणि मित्रांनो, आता आरतीची वेळ झाली, संध्याकाळी 7 वाजले आता. चला तर आजचा ब्लॉग आरती आणि थोडाफार कसला होईल आता. हां. मायरा, चला घ्या, चला आरती.
करा सुरुवात.
चल चल. प्रथम शेठ, आई आमची आजारी आहे जरा.
दे मग पलीकड.
का आई, का आई आजारी आहे ना? बोल, आई आजारी आहे ना आपली? आई आजारी आहे ना?
थांब, पेटणार नाही.
काय?
त्या पोरी भिजवल्या.
जय देव जय देव जय मंगल
ही कोण ग मला बोलला?
तर मित्रांनो, आरती वगैरे झाली. आता आमचा थोडा छोटासा बिझनेस आहे हारांचा.
हे बघा किती पसारा आहे इथं.
आमचा थोडा छोटासा बिझनेस आहे हारांचा. हार बनवतो आम्ही आता. इकडे मायरू.
कोण तरी मला बोलला तू पुढच्या वर्षी बॅनर लाव.
मायरा.
मला पातुली नाही बोलायचा.
काय बोलायचं? हा, काय बोलायचं?
काय?
बाई कसं बाई.
आले तर खा.
हे 50 वाले हार आणि मोठे हार आहेत
आता बघ.
नाही, त्याचा आपल्याला महिना पूर्ण करायचा आहे आणि बस.
ते 150ला फ्रीजमध्ये ठेवले.
ये.
इकडे आई आजारी आहे जरा.
आता 17 तारखेला महिना. काय?
हा.
जा बोलते कशाला?
काय?
मायरा, अरे द्यावा.
मग खा जा.
कुणाची पावभाजी?
आणून.
हा का? नको मला जेवायचं आता. हे बघ हॅपी बी.
आम्ही आता पावभाजी खायत होतो.
हा, बाई कर, बाई कर, लवकर कर मायरा.
काय बोलतो समजत नाही हिचा शब्द.
शब्द. हा, ई बी.
अप्पा.
ई जी बी.
बोबडी होची.
जी बी.
ती बोबडी नाहीये.
कारण की बोबडीच बोलते ना.
सगळी दायना कर, तिकडे टाक सगळे फुलांची दायना.
माझ्या इकडे बघ.
अरे राहू दे, ठेव. हे बघ सगळी दायना, सगळी फुलांची.
किती झालं ते बघ, जेवायला दे ना.
चला जेवायचं आता, चला जेवायचं आहे ना. भूक लागली ना तुला?
हा बोलते.
भूक लागले, भूक लागले. ये पाला काय काय घालला बघू ते.
आ कर आ. आ, काय नाही खाल्ला, काय नाही खाल्ला.
काय नाही ना.
वरती दात एकच आलाय.
बघू दात, बघू तुझं.
त्या साईडला बघा, एकच आलाय.
दात दाखव, दात दाखव.
इकडं.
ई. चकुलीचा दात बघ. ई की बी.
आज इथून दात तुटलाय.
दूध आहे दुधाची देतो जरासं.
चकुलीचा दात बघू, चकुलीचा, चकुलीचा दात.
उपास सोडतो.
ई. तुझा दात दाखव.
उपास नाही सोडतो, उपास नाही.
आईला आता बरं.
कसा वय कसा?
हाच मायरा, हाच. इथं बस, इथं राहा, इथं राहा. मायरा इथं ये, इथं उभी राहा.
कसा? कसा? हा, हे कसं दाखव लवकर मायरा.
मायरा दाखव, दाखव, हसून दाखव.
आपला बाप्पाच्या पाया पड. चल चल, बाप्पाच्या पाया पड. हा, बाप्पाच्या पाया पड. हा, पाय नीट पाया पड बाप्पाच्या, नीट पाया पड. हा, मोरया, मंगल मूर्ती.
गणपती बाप्पा मोरया.
हा, मोरया कर. हे मोरया कर.
कंवा दे इकडं. मोरया.
मायरा इकडं वा. टीका देवाची टीका.
टीका लावायला आलं. टीका लावा, टीका ग, टीका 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 लावा गो, टीका ग, टीका गो, टीका ग.
अरे बा टीका.
अगं बाई माझ्या बाई.
बाई
बाई कर. आलं ते गाणी चालू.
बाई सारखा केला असतं तर काय आलं?
या आपण ना अशी बोलू. बाई
हा.
बाई
बाई
हा बाई.
तू येडी झालीस का?
हा अजून.
खांद्यावर घेऊन दाखवता हिला आता.
हा,
आमची बाई.
चल परी आता माझ्या खांद्यावर ये आता.
हा.
माझ्या खांद्यावर येईल आता.
हम्म.
येईल.
बाई, अगं बाई, अगं बाई.
बाई बाई आई.
चीताम डम डम डम.
चिक डम डम डम.
हा, गोलीगत गोलीगत.
चिका बा डम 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 डम.
चीताम डम डम चीताम डम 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 डम.
चिका बा डम डम.
गोलीगत.
चिका बा डम डम.
डम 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 डम. 1 2 3 गो.
चिका बा डम डम.
चीताम डम डम.
येता बोलता.
येत चिका बा डम डम.
डम.
चला तर मित्रांनो, आता जेवून घेतो, जाम भूक लागली आता.
आता आम्ही जेवतो, नंतर मग आम्ही पत्ता
हं.
परत
खेळू, नाचू आणि झोपू आणि हार पण करू.
तुम्हाला पत्ता खेळून दाखवते कशी खेळतो
हा,
हं.
आम्ही.
आम्ही दाखवतो तुम्हाला पत्ता कशी खेळतो.
हं.
चलो, अरे आमचे पत्ते आहेत,
आता लगेच दीदीने आणला, त्याला आता खेळतो.
हे आमचे पत्ते आहेत, हे आमचे पत्ते आहेत.
आ, आ, आ,
तुम्हाला बघ आता दाखवतो आम्ही कशी खेळतो.
हा बरोबर बोलली परी.
चलो,
चला आता दाखवते.
तुम्हाला येतो का? मग आम्हाला नका कमेंट करून सांगू, आम्ही करतो बघा.
आ, हा आता आलो. येतात, जेवतो आणि लगेच निघतो लगेच. हा हा.
आता आम्ही खेळून दाखवतो.
काय मी का फक्त का आजच आलो ना, लेट झालंय. काल पण होतो, काल आमच्या नानांच्या भजनामध्ये आहे मी. हा.
चलो, आता तुम्हाला खेळून दाखवतो. आता आम्ही उघडलोय.
थांबा, तुम्हाला खेळता नाही तर आमचा बघून करा.
चलो,
हा येतो, सगळ्यांना खेळता येतो.
आम्ही आता तुम्हाला दाखवतो कसं खेळतो. आम्ही आता पैशांची खेळतो, पैशांची.
हा.
तो हरेल त्याला पैसे नाही भेटायचे.
चलो.
आता जेवायचं आहे ते नंतर जेवलो केलाचा आता ना बाय.
नाही, आता
आता नाही ना.
Please please.
अगं बाई.
अगं बाई,
ऐ.
आता तुम्हाला इथं दिसत असेल 5 रुपयाचं हे खेळतात ते पत्त बघा.
लेकला पाणी करा.
आवनी किती पैसे आणले?
इथं आवनी दीदी आणि इथं
पैसे नाही
का?
युक्ती दीदी.
हा हा.
यांचं, हेच आता पैसे नाही यांच्याकडे.
चालेल.
आमच्याकडे पैसे नाही ना, आम्हाला खेळायला भेटत नाहीये आम्हाला दोघींना.
हा. हम्म.
आमच्याकडे पैसे असले तर आम्ही खेळू शकतो.
ते तू वर्षी आता पान घेतला ना एक दिवस.
हो.